गेल्या अनेक वर्षापासून शासन उद्योगपतींच्या घशात मनमानी शासन निर्णय घेऊन निर्णय सर्वसामान्य कर्मचाऱ्यांचा हक्क अधिकार हिरावून घेत थेट शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांना एका प्रकारे अन्याय करण्याचा प्रयत्न करत आहे. महावितरण विभागाच्या वतीने संख्याबळ आजघडीला वाढवण्याची गरज असताना चुकीचा खाजगीकरणचा निर्णय आमच्यावर लादत खाजगीकरणाचा उदात्तीकरण शासन करताना स्पष्टपणे दिसत आहे. ते सरळ सरळ सर्वसामान्य माणसापासून ते शेतकरीसह महावितरण विभागात कार्यरत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर थेट अन्याय असल्याने निलंगा महावितरण विभाग डिव्हिजन येथे एकदिवसीय कामकाज बंद आंदोलन करत कार्यकारी अभियंता यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले. कसं होतोय अन्याय, कोणता कायदा करून अंमलबजावणीच्या तयारीमध्ये शासन आहे? यामुळे शेतकरी, शेतमजूर, कष्टकरीसह महावितरण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना याचा नाहक त्रास होणार आहे. यावर सविस्तरपणे चर्चा ऐकून घ्या, काय मागणी आहे आणि शासन स्तरावर कोणता निर्णय लादून थेट अन्याय करतंय.
संयुक्त कृती समितीचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. महात्मा बसवेश्वरांचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. मा जिजाऊंचा विजय असो. लोक <clears throat> Rai Bahadur Meghaji लोखंडेंचा विजय असो.
सध्या महायुती सरकारच्या माध्यमातून जे जे निर्णय घेण्यात येतात त्या निर्णयाच्या विरोधामध्ये सबंध महाराष्ट्रभरातल्या सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. एकीकडे तुम्ही बघू शकता की शेतकऱ्यांचा तशी व्यथा आहे, दुसरीकडे शिक्षकांची कर्मचाऱ्यांची तशी व्यथा आहे आणि त्याचबरोबर आता महावितरण विभागाच्या कृती समितीनं एक मोठा आंदोलन उभा करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे. का निर्णय हे कशासाठी निर्णय त्यांनी घेतले आहेत आपण जाणून घेणारच आहोत. मात्र एखादी तुम्हाला एक उदाहरण देतो की एका कार्यालयामध्ये जर 100 कर्मचारी संख्या असेल तर काम व्यवस्थित पद्धतीने होऊ शकतं आहे. मात्र इथं उलटंच आहे. शासनानं जो निर्णय घेतला आहे तो संख्याबळ कमी करण्याचा, म्हणजे तणाव आणि त्रास या कर्मचाऱ्यावरती वाढावं हेच हेतू आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. आपण थेट विचारूया या कृती समितीच्या माध्यमातून जे आंदोलन सध्या निलंगा या ठिकाणी चालू आहे त्याच्या अनुषंगानं या ठिकाणी आंदोलन ठिय्या आंदोलन चालू आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचा हा तुमच्यावर अन्याय झाला आहे आणि तुम्ही हे आंदोलन कशासाठी करताय?
मी सर्वप्रथम या ठिकाणी सांगू इच्छितो की हे जे आंदोलन आहे तर हे कर्मचाऱ्याच्या कुठल्याच आर्थिक मागण्यासाठी किंवा कुठल्या बेनिफिटसाठी नाही आहे. हे आंदोलन आमचं जे आहे तर तमाम सर्व शेतकरी आणि कष्टकरी कामगारांच्या हितासाठी आहे. जी आजची जी महावितरण कंपनी आहे आपली, ती महावितरण कंपनी ही जनतेच्या मालकाची आहे. लोकशाही म्हणजे जनतेच्या मालकीची कंपनी आहे. आणि या कंपनीमध्ये जर बघितलं असाल आपण तर जवळपास म्हणजे आजच्या रोजीला 30 ते 40 हजाराच्या जागा रिक्त आहेत आणि ह्या जागा आम्ही भरा म्हणून लागतोय. तर जी काय आज आपले शेतकऱ्याचे सर्वच्या कष्टकरी कामगारांचे जे मुलं आहेत, सुशिक्षित शिकलेले आहेत, तर त्यांना ते नोकऱ्या मागण्याचं काम करतो आम्ही. पण आज ह्या ठिकाणी ह्या प्रशासनाने काय केलं, ह्या तर जागा भरायच्याच नाही, तर उलट या ठिकाणी आहे त्या रिस्ट्रिक्शनच्या नावाखाली प्रत्येक जिल्ह्यामधून झोन स्तरावरून जवळपास 200-400 लोक जागा हा कमी कमी करण्याचा कुटील डाव या ठिकाणी घातलेला आहे. आणि जवळपास 300च्या वरी जे काय आमचे उपकेंद्र आहेत ते उपकेंद्र खाजगी भांडवलदाराच्या हातामध्ये घशात घालण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं मोठा या ठिकाणी बेकारीचं प्रमाण या ठिकाणी होणार आहे. तुमचे आमचे काही मुलं आहेत शिकून आज उद्या रस्त्यावर आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. आज जर कष्टकरी शेतकरी कामगाराच्या मुलांना हाताला जर रोजगारच नसेल तर ह्या ठिकाणी काय अर्थ आहे? बदल हवा आहे आम्हाला, पण असा बदल आमच्या शेतकरी कष्टकरी कामगारांच्या पाल्यांच्या लेकरांच्या पोटावर त्या ठिकाणी ज्या इजा होतील तर त्याला आम्ही कदापि हा सहन करणार नाही. म्हणून हा मी एक मोठं तीव्र आंदोलन तिन्ही कंपनीतले कर्मचारी अधिकारी वर्ग 4 ते वर्ग 1 मधले सर्व अधिकारी या ठिकाणी रस्त्यावर येऊन हे आंदोलन या ठिकाणी करत आहेत. याचा सहावा टप्पा म्हणून आम्ही प्रत्येक विभागीय कार्यालय, मंडळ कार्यालय आणि परिमंडळ कार्यालय स्तरावर ठिय्या आंदोलन या ठिकाणी म्हणून सुरू झालेलं आहे. आणि 9 या पलीकड जरी शासनाने त्यांचा जर प्रशासनाने जर हा निर्णय नाही मागे घेतला तर 9, 10 आणि 11 हा 72 तासाचा राज्यव्यापी संप आम्ही या ठिकाणी कृती समितीच्या माध्यमातून पुकारलेला आहे आणि तो यशस्वी करण्यासाठी आम्ही जनतेच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेलो आहे, हे या ठिकाणी मी नम्रपणे सांगतो आणि त्या करून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
एखादी DP जळाली किंवा कर्मचाऱ्यांना त्रास झाला तर गावकऱ्यांना त्रास झाला तर शेतकऱ्यांना त्रास झाला तर ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याचं पाचारण करण्यात जातं. संख्या कमी असताना सुद्धा तुम्ही गावाच्या माध्यमातून किंवा शेतकऱ्यांची हाकाला तुम्ही प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी पोहोचताय. आता शासन स्वतः तो निर्णयामध्ये संख्या कमी करण्याचं काम किंवा घाट करतोय आणि तुमचं ही आंदोलन यशस्वी करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण पेन्शनची जी वाढ करावी अशी मागणी होती ती आजपर्यंत मागणी मान्य झाली नाही, उलट तुमच्यावर ही अन्याय होतोय, काय सांगाल?
नक्कीच हा अन्याय आमच्यावर पूर्वीपासून चालू आहे. पेन्शन तर आमची मंजूर झालेली नाही, पण यामध्येच आता महावितरण कंपनीच्या प्रशासनाने नवीन हे रिस्ट्रक्चरिंग जे धोरण आणलं आहे, डायरेक्ट प्रायव्हेट न म्हणता हे रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली मनुष्यबळ कपात करणे, कामाचा ताण आहे त्या कर्मचाऱ्यावरती वाढवणे, म्हणजे आपोआप हे प्रायव्हेट मालकीला जाईल अशी या पद्धतीने या प्रशासनाने रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली धोरण आखलेलं आहे. आणि नक्कीच याचा परिणाम जनतेला जे आम्ही सेवा देतो त्याच्यावर होणार आहे आणि ह्यामध्ये आत्ताच आमच्या सहयोगी मित्रांनी म्हणल्याप्रमाणे शेतकऱ्यावर, कर्मचाऱ्यावर आणि उद्योजकावर सुद्धा याचा परिणाम होणार आहे.
शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही असं म्हणालात की बाबा शेतकरी, कष्टकरी, शेतमजूरसाठी आमची लढाई आहे, पण दुसऱ्या बाजूनं जर बघितलं गेलं तर तुमच्यावरच ही अन्याय करून तुमची डोकेदुखी वाढवावी, तुम्हाला त्रास व्हावा असा निर्णय काढून शासन नेमकं तुम्हाला सांगणार काय, सरकार तुम्हाला सांगतंय काय?
नक्कीच सर, तुम्ही खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलात. ते शासनाचं असं धोरण आहे की खाजगीकरण करायचं तर कसं करायचं, सरकारी शासकीय मालकीच्या जी कंपनी आहेत ते दिवाळखोरीत काढायच्या, मोडीत करायचं काम. जर आपण बघितलं असता तर एक शासकीय चांगली मोठी देशपातळीवरची BSNL नाव BSNL telephone company होती, तर ते BSNLमध्ये रिलायन्स हे अंबानीचं ह्या ठिकाणी भूतमध्ये घुसवण्यात आलं आणि तिथल्या कर्मचाऱ्याला कुठल्याही प्रकारचं काम न करता त्यांचीच इन्फ्रास्ट्रक्चर वापरून 4Gचं कार्ड काढण्यासाठी अंबानीला हे करण्यात आलं आणि यांचे हातपाय बांधून टाकण्यात आलं आणि तशी कंपनी त्यांची ती मोडकीस आणलेली आहे. तर तसाच कुटील दाव या ठिकाणी ह्या महावितरण कंपनीमध्ये केलेला आहे की आत्ताच सरांनी सांगितलं की ते आहेत तेच मॅन पॉवर कमी आहेत, पण त्याच्यात आम्ही सेवा देवा चांगलं करण्याचं काम करतात.
सरकार खाजगीकरणाला उदात्तीकरण देतोय असं वाटतंय?
नक्कीच सर, खाजगीकरणाला पोषक या ठिकाणी वातावरण त्या ठिकाणी केलं जात आहे. तर या ठिकाणी अजून कर्मचारी कपात करून कशा पद्धतीनं विस्कळीतपणा करण्यात येईल आणि विस्कळीतपणा करून हे कंपनी दिवाळ खरंच निघाल आणि ह्याचा बारा वाजवून ह्याला एका भांडवलदाराच्या खिशात घालला कसं घालता येईल तसं या ठिकाणी उपाययोजना करण्याचं काम या शासन करत आहे.
शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी किंवा कर्मचारी जगला किंवा मेला तर आम्हाला काय घेण्यात नाही, मात्र अंबानी अडाणी हे जगले पाहिजे ह्यासाठी खाजगीकरण चालू आहे असा आरोप या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. जर ही केलेला निर्णय तातडीने रद्द नाही झाला तर 72 तास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी महावितरण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. मी असलम जारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.